The Ringan लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं हार्दिक स्वागत. आज औसा येथे मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांची संवाद बैठक संपन्न झाली. या बैठकीला औसा तालुक्यातील शेकडो मराठा बांधव उपस्थित होते. औसा येथील विजय मंगल कार्यालयात संपन्न झालेल्या या बैठकीमध्ये मनोज जरांगे पाटील यांचे अत्यंत जोरदार भाषण झाले. त्या भाषणामध्ये त्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis हे कसे मराठा द्वेषी आहेत यावर भाष्य केलं. तर पाहुयात काय म्हणाले जरांगे पाटील.
औसा नगरीत जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय. मराठा आरक्षणाची लढाई आपल्या करोडो मराठा बांधवांनी उभा केली.
आता हे नका मधून जरा.
प्रत्येकाला प्रत्येकाला वाटत होतं मराठा आरक्षण आता मिळेल की नाही. मराठ्यांनी खूप दशकांपासून संघर्ष सुरू केलेला होता. शेवटी मराठे खचले पण नव्हते, घाबरलेही नव्हते. परंतु हे आरक्षण नक्की मिळेल का या मनस्थितीत मात्र माझा मायबाप मराठा समाज होता. एवढे मोठमोठाले लढे झाले. आरक्षण हा भविष्याचा विषय, अस्मितेचा विषय बनून राहिला आणि आरक्षण तर मात्र मिळायला तयार. मराठे ताकदीनं एकत्र यायचे, वाटेल तो संघर्षही करायचे. कुठेही माझा मायबाप मराठा कोणत्याच आंदोलनात कधीच कमी पडला नाही. मात्र आरक्षण मिळत नव्हतं. याच्या पाठीमागचं षडयंत्र मराठ्यांच्या लक्षात येऊ दिलं नाही. आपण एकत्र यायचो, फक्त आपल्याला त्यांचे षडयंत्र तुटत नव्हते. त्यांनी जो चक्रव्यूह रचला होता ते भेदायला आपण आपल्या लक्षात येऊ देत नव्हते. शेजारी आपल्याच राहत होते, पण आपल्याला कळू देत नव्हते आपल्या सोबत आहेत का षडयंत्रात सहभागी आहेत. या आंदोलनाच्या वेळेस मात्र मराठ्यांनी षडयंत्र कार्य ओळखला, आणि चक्रव्यूह कसं भेदायचं हेही ठरवून घेतलं. करोडोची संख्येनं मराठी एकत्र आले. अगोदर आरक्षण शोधलं, नेमकं आरक्षण कुठे आहे? नुसतीच लढाई करण्यात अर्थ नव्हता. आपलं आरक्षण कुठे आहे, कोण मिळू देत नाही, का मिळू देत नाही आणि आंदोलन कशामुळे यशस्वी होत नाही याचा शोध मराठ्यांनी अगोदर घेतला आणि आंदोलन उभं राहिले. मराठ्यांची ज्यावेळेस शोध मोहीम सुरू झाली त्यावेळेस मराठ्यांच्या लक्षात आलं की आपलं आरक्षण ओबीसी आरक्षण आहे, इकडं तिकडं लढून काहीच उपयोग नाही आणि ती लढाई सुरू झाली. नेमके आपले आरक्षणाला विरोध कोण करतात हे ओळखले. काय व्हायचं, आपल्याला ज्ञान सांगणारे जास्त झाले आणि आपला समाज खूप विश्वास ठेवणार, भोळा समाज खूप विश्वास ठेवतो. त्यांनी आपल्याला सांगायचं तुम्ही आमचा तुम्हाला पाठिंबा आहे, तुम्ही 50% वर घ्या. त्यांनी जरी पाठिंबा दिला तरी ते कधीच आंदोलनात उभा नाही राहिले. फक्त पाठिंबा. मराठे 4-5 कोटी आणि ते उभा राहिल्यावर राज्यात माणसाला कुठल्याच ग्राउंडवर किंवा कोणत्याच रस्त्यावर उभा राहायला जागा नाही मिळणार. ते कधीच आपल्या सोबत येत नव्हते, फक्त षडयंत्रात सहभागी होते आणि एवढंच सांगायचे 50% वर मागा, तुम्हाला वेगळं आरक्षण घ्या, आम्ही तुमच्या सोबत आहे, खांद्याला खांदा लावू. खांदा लावत नव्हते आणि हातात हात बी देत नव्हते. तिथंच फसवणूक व्हायची. आणि ते 50% वरचं आरक्षण टिकत नव्हतं, ते उडालं की सरकार पुढं व्हायचं आणि सरकार म्हणायचं आम्ही मोठमोठाले वकील लावलेत, आम्ही ते टिकवतो, आता न्यायालयात मॅटर आहे, आम्ही तरी काय करावं. म्हणजे देणारे तेच, याचिका दाखल करणारे त्यांचे शिष्य. ते एक शिष्य तर आपल्या विरोधातच आहे. माणसं देवाला श्रद्धेय म्हणते, ते devendrafadnavis साहेबांना श्रद्धेय म्हणतो, श्रद्धेय त्यांना म्हणतो. काय झालं, काय झालं त्याला? 9 वाजले काय? 9 वाजता गिऱ्हाईक दिसतंय. तुम्ही एक लय कटाळा आणला हो. मी आता 9 वाजता हातात हात द्यायचाच बंद केला होता. मला ते ऐकत नाही तर काहीच नाही तर त्यांनी टाकलेले असते काका, हातात हात घेत 7-8 फोटो काढी तर मलाच भरेल होते.
मराठ्यांनी आरक्षण कुठे हे शोधलं आणि जवळ पण कोणाला येऊ नाही दिलं. नुसता पाठिंबा नको, यायचं ते नाही ते येऊ नको, पण आपल्या भूमिकेवर आपण ठाम झालं की आरक्षण घ्यायचं दादा ओबीसीतूनच घ्यायचं. आज बघा त्याचा परिणाम एनपीटीचा काय झाला. कधीच आशा नव्हती की मराठ्यांना किमान 57 लाख मराठ्यांना आरक्षण मिळेल, एवढी सुद्धा आशा आपल्याला राहिली नाही. 57 लाख मराठ्यांच्या नोंदी या राज्यभर सापडल्या आणि त्यांच्या परिवाराला मिळून अंदाजे 1.25 करोड मराठ्यांनी आतापर्यंत आरक्षण घेतलं राज्यात. 1.25 करोड मराठी. जे अशक्य होतं ते शक्य मराठ्यांनी करून दाखवलं. नसता आरक्षण मिळणारच नाही या भूमिकेत 90% समाज आपला आला होता. पूर्ण मनस्थितीच मराठ्यांची बदलली, एकीत काय होऊ शकतं. आता विषय एकच राहिला, ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी तेवढी एकदा झाली, तेवढी एकदा अंमलबजावणी झाली की घराघरातल्या मराठ्यांचं कल्याण झालं म्हणून समजा. एकही मराठा आरक्षणापासून वंचित राहू शकत नाही, एकही. तीही झाली असती 20 तारखेला, पण फडणवीस साहेबांनी डाव टाकला. एक डाव बसतोय का बघून बघितलं त्यांनी आणि त्यांनी 10% आरक्षणाची घोषणा केली, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी केली नाही आणि ती मागणी आपली नाहीच आहे. बरं, इथं काय आता, इथं भाजपचा मराठा असला तरी आरक्षण घेणारे, राष्ट्रवादीचा असला तरी घेणारे, काँग्रेसचा असला तरी घेणारे. इथं काय असं काय दारिद्र्य रेषेच्या त्याकडे कार्ड आहे त्यालाच आरक्षण मिळालं असं काय नाही, सरसकट सगळे घेणारे. मग इथं प्रश्न जातीचा, इथं जातीच्या लेकराचा आहे, इथं अस्मितेचा आहे, अस्तित्वाचा प्रश्न, इथं भविष्याचा प्रश्न. ही खूप जिव्हारी लागलेला विषय आरक्षण म्हणजे. आणि हे घ्यायचंय, हे मिळवायसाठी आपल्या सगळ्या बांधवांनी पक्ष सोडून एकत्र मुलांसाठी राहिलं पाहिजे. तुम्ही जर पक्षालाच बाप मानायला लागले जातीला सोडून, तर तुमच्या लेकरांच्या अन्नात तुम्हीच विष घालायला लागला. कारण शेवटी ते तुमचे लेकर आहेत, तुम्ही सत्तेसाठी किंवा तुमच्या पदासाठी एवढ्या मोठ्या जातीचं जर वाटोळं करायला निघाले तर तुमचंही वाटोळं केल्याशिवाय जात आता शांत बसणार नाही. कारण तुम्ही नेत्याकडून बोलणार जातीला सोडून आणि तुम्हाला मोठं करणार जात, आणि तुम्ही बोलणार नेत्यांकडून. असे मंत्री असेल 10-15 आमदार आहेत, त्यात तुमचा बी वाटतं एक उखाणा ठिकाण. कारण मी काय त्या विषयासाठी आज आलेलो नाही. याच्या टायमाला मराठ्यांच्या विरोधात बोललेल्याचा हिशोब क्लिअर होणार 100%.
कारण राजकारण माझा मार्ग नाही आणि विषय पण नाही. मला राजकारणाशी घेणं घेणं नाही. मी कधी सांगताना स्पष्ट सांगतो, आज नाही मी कोणावर रागराग नाही करत. समाजाचं किंवा एखाद्या माणसाचं आणि एखाद्या आमदाराचं मंत्र्याचं पटलं नाही म्हणून मी बोलत नाही. तेव्हा मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरोधात गेला की मी त्याला सोडितच नाही, मग तो कोणी बी असो. कारण राजकारण माझा मार्ग नाही इथे, राजकारण माझा मार्ग नाही आणि माझ्या समाजाचा पण नाही. हे व्यासपीठ मराठ्यांचं, इथं पक्षात संबंध नाही, इथं जात म्हणून याच्यानं आपले लेकरं मोठे करायचे. राजकारण तुम्ही तुमचं तिकडं करा, निवडून या नाही तर उलटे पालटे पडा तिकडं, काही घेणं घेणं नाही. फक्त इथं आरक्षण आमच्यासाठी अस्मितेचा विषय, ते घेतल्याशिवाय सुट्टी नाही. तुम्ही पक्षाकडून बोला नाही तर पक्षाच्या नेत्याकडून बोला, गाठ मात्र आमच्या संघाची तुमची, हे मात्र तेवढंच करा. कारण मी बोललो पक्षाला, राग आला मराठ्याच्या आमदाराला, मंत्र्याला. मी कोणाला बोललो? पक्षाला. तुला बोललो का? मग तो काय प्रॉब्लेम आहे नेमका? म्हणजे मी जीवाची बाजी लावून लढतोय तुझ्या जातीसाठी, तुझ्या जातीचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून, या गोरगरिबांचे लेकरं अधिकारी बनावेत म्हणून. मग तुम्ही जातीकडून बोलायचं आहे, तुम्ही पक्षाकडून बोलायला लागले, म्हणजे तुम्ही जातीला बाप मानायला तयार नाही आणि ह्याच जातीला तुम्हाला मोठं करायचं. तुम्ही सुद्धा एक काम करा, उद्यापासून तुमच्यावर बी जबाबदारी. मी एकटा तर खेटणारच आहे त्यांना, त्याची काळजी करू नका. विरोधी पक्षासह सत्ताधारी सुद्धा एकत्र झाले तरी पूर्ण होतो मी तुमच्या ताटल्यावर त्यांना, त्याची काळजी नका करू. पण ग्राउंडवर तुम्ही तुमची जबाबदारी पार पाडा. आपल्या अवतीभोवती बघायचं कोण आहे आणि कोण नाही. इथं पक्षाचा काय संबंध नाही, कोणता पक्ष असो, मराठ्यांचा फक्त पक्षातला माणूस हेरायचा. मग तो खालपासून वरपर्यंत, म्हणजे मंत्र्यांपासून गावच्या सदस्यांपर्यंत त्याच्यावर बारीक लक्ष ठेवायचं. ह्यो आंदोलनात का नाही, मग तो कोणत्या पक्षाचा असो. जिथं जात मोठी होणार आहे, जातीचे लेकरं मोठे होणार आहे, तिथं हा नाही, त्याच्या डायरेक्ट घरी जाऊन पाय पडा जातीसाठी. त्याला सांगा इथं जातीचा प्रश्न आहे, जातीसाठी एकजूट राहा. कारण नुसतं आरक्षण प्रश्न नाहीये, याच्यानंतर खूप मोठाले प्रश्न आहेत आणखीन आपल्या समोर आणखीन संकट आहेत मोठमोठाले, ते सुद्धा आपल्याला तोडायचे. आरक्षण विषय संपल्याच्या नंतर सुद्धा या लढ्यात सहभागी राहा. हे प्रत्येकानं आपण आपल्या गावात आणि परिसरात सुरू करा. त्याच्यानंतर बी ते नाही आला, ह्यो जर निवडणुकीच्या टायमाला मतं मागायला आला, त्याला घराच्या बाहेर टाकून द्या. अजिबात दारात उभा राहू द्यायचं नाही, तो कोणत्याही कोणत्या पक्षामध्ये मतं मागायला आमच्या दारात येतो आणि लेकराचं चांगलं होताना तो आंदोलनात उभा राहत नाही, डायरेक्ट त्याचा अपमान करायचा. जातीच्या पोरांचं कल्याण होणार आहे त्यावेळेस तो आंदोलनात येत नाही आणि मतं मागायला पण आमच्या दारात येतो. कारण तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही येणार आणि आमच्या लेकराच्या स्वार्थासाठी तुम्ही येणार नाही. ही दुटप्पी भूमिका आता बंद करायची आणि त्यांना करायलाच लावायची, कारण आपल्या दारात यायचं काम बंद करायचं. कारण आपले दारात कोणाला न येऊ देण्याचा अधिकार आपल्याला आहे, कारण ते आपल्याला त्यांच्या दारात येऊ देत नाही. एक गंगापूरचा कोणता तरी आमदार आहे, त्याने आपले पोर उपोषणाला बसले होते, त्याने बसून नाही दिले, कारण त्याचं दार आहे. मग आता आपल्या दारात त्याचं काही काम आहे का? महाराष्ट्रभर त्यांनी आता आपल्या दारात यायचं नाही. मतदान मागायला तिकडे जाऊन त्यांना कॅनडाला, ऑस्ट्रेलियाला, तिकडं अमेरिकेला तिकडे जायचं त्यांनी. आपले बोर्ड लावले चलो मुंबईचे, काय ढेक नाही त्यांनी पोलिसांच्या माध्यमातून राज्यभरात चलो मुंबईच्या बोर्डाची मोहीम सुरू आहे सध्या, काढायची. खालच्या पोलिसांना दोष देऊ नका, मी खालच्या चुकीचे असले खालच्या चुकीचे म्हणत असतो, कारण आपल्यापाशी भीडभाड नाही. कारण मी समाजाला मायबाप म्हणतो, बाकीच्याला मी काही समजत नाही. खालच्या पोलिसांचा काही दोष नाही, त्यांनी वरून आदेश दिले devendrafadnavis. त्याला एवढी मस्ती आहे त्या सत्तेची की प्रचंड, आणि मराठ्यांनी सत्ता दिली ती. मी आतापर्यंत devendrafadnavisला एकाही शब्दानं 6 महिन्यात बोललेलो नाही, एकाही. कुणीही सांगा मला बोललाय म्हणून, कारण जो माणूस बोलत नाही त्याच्यावर मी आकस व्यक्त करत नाही. कारण माझे काही एक नियम आहे, मी माझ्या समाजाला म्हणतो माझ्या समाजाच्या विरोधात कुणी बोलायचं नाही, बोलला की मी त्याला सोडत नाही, मग तो कोणत्या जातीचा असो नाही तर कोणत्या पक्षाचा असो. त्यांनी ते बोर्ड काढायला लावले, त्यामुळं काढू द्या. उद्या त्याला आपल्याच भीतीला पॉम्पलेट चिटकायचे त्यांना सुद्धा, त्यांनाही बोर्ड आपल्याच भीतीला लावायचे उद्या, ते लावणारच आहेत ना. त्या टायमात सुद्धा ज्या पोलिसांनी आपले बोर्ड काढले त्या बांधवाला सांगायचं ही बोर्ड काढून न्या, तुम्ही आमचा न्या, त्यांनाच काढून न्यायला लावत नाही. ज्याचा बोर्ड होतोय त्याच्यावर दणादण गुन्हे दाखल करायचे, कारण आपल्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले, जाणून बुजून devendrafadnavisने गुन्हे दाखल केले. जे शिकार गुन्हे दाखल करायला लागलाय, कुठं पूर्वी रॅल्या काढल्या त्याच्यावर, कुठं रास्ता रोको केले त्यावर, इतके ते झोपले होते का? इतका द्वेष आहे devendrafadnaviसांच्या पोटात मराठ्यांविषयी. त्या दिवशी मी बोललो म्हणून ते बाहेर निघाला, नसता चेहऱ्यावर गेला असता तुम्ही. चेहरा चांगला आहे, चेहऱ्यावर फसतो माणूस. त्यांचे नळ सुद्धा फुगलेत पोटातले मराठ्याच्या द्वेषात. आमदार मंत्री बोलले त्यांचा हिशोब मराठी क्लिअर करणार, त्याच्यात काही दोष नाही. ते बोललं बघा ते जामनेरचं एक, ते गिरीश महाजन, ते बी बोललो त्या दिवशी, ते म्हणे लय लाड केले त्याचे माझे. तो काय लाड केले म्हणे, तो काय कॉपी पाहिजे मला एखादी बार, तर तो पाळणा बांधलाय मला धोका देतो का? यांचं डोकं खराब झालं. ते 15 रुपयाचा बेल्ट घालते जत्रातून आणलेला, ते इन करता हिंडत आहे कुंकडे बी. आंतरवाली झाला तो आमचा चहा पिऊन गेलाय. आमच्या ग्रामपंचायत मध्ये पोहे खाल्ले तो दातात निघले का आणखी? आणि तू सांगतो आम्हाला लाड केले. इतका द्वेष यांना मराठ्यांविषयी, पण त्याच्या डोक्यातच नाही मागं काय व्हायला लागलं. जितकं devendrafadnavis पोलिसांच्या माध्यमातून खोटे गुन्हे दाखल करेल तेवढी फौज माझ्यासाठी तयार व्हायला लागली, तितक्या ताकदीनं मराठ्याच्या जमा. वाघोलीचा परिसर, हडपसरचा परिसर, विमानतळाचा परिसर आपल्याला कमी संख्येनं होता. या devendrafadnavisने तिथल्या महिलावर गुन्हे दाखल करायला लावले. तिथले जवळपास 1.75 लाख मराठी एक झाले माझ्या पाठीशी आता या 4 दिवसात. आता जर माता मावल्यावर गुन्हे दाखल करायला म्हणजे हो द्याच आता, म्हणजे हाताने लोक मला जास्त तयार केले. त्या नेकनूरला बीड जिल्ह्यात गुन्हे दाखल केले जेसीबीवर, मग त्या उत्पन्नच्या लोकांनी 250 जेसीबी लावले, म्हणजे लोक जास्त करायला लागले. लोक म्हणतात आपण त्याच्यात नाहीत ना, मग जाणून बुजून नाव घेतलं ना हो द्या. आणि खोटे गुन्हे दाखल करून काय होणार आहे? आम्ही काय खुनं केले का? फक्त devendrafadnavisचं षडयंत्र आहे. हे थांबतेत का बघा. शेवटचा डाव, खोटे गुन्हे जर जास्त दाखल केले घाबरतील, मग आपल्याला 10% आरक्षण त्यांच्यावर लादता येईल. म्हणजे जे आरक्षण टिकणार नाही ते आपल्याला द्यायचे. शेवटी नाहीच मराठे घाबरले तर नाविलाजानं आपल्याला सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करून मराठवाड्याचं गॅजेट सुद्धा द्यावंच लागणार आहे. ही त्यांची तयारी. आणि शेवटी माझं मत आहे तुमच्याकडं, घाबरू नका. आपण काय खुना केलेला नाही. स्वतःच्या लेकरासाठी devendrafadnavisचं स्वप्न पूर्ण होऊ द्या, त्याला करू द्या काय गुन्हे दाखल करायचे, त्याला नाविलाज आहे. आपण काय खून केलेलं नाहीये, पण आपल्या लेकरांच्या पुढच्या पिढ्या सुखात राहत्या. आपले लेकर अधिकारी बनतील, राज्यापासून केंद्रापर्यंत आरक्षण मिळेल आपल्या लेकरांना. कोणी मागं हटवू नका. मी पण नाही हटत, माझ्यावर यासाठी नाही. मी जसं का मी 1,500 खून केले, मग यासाठी कशाला असते? ज्याचा शोध लागत नाही अशा मोठ्या हत्याकांडाचा शोध लावण्यासाठी, हजारो करोड रुपयाचा घोटाळा केल्यावर त्याच्यासाठी माझ्याजवळ 8 आणे सुद्धा नाही. मग पाकिट जर चोराने आणलं ना तर चोराला सुद्धा टेन्शन येतं. मग पाकिट बघितलं 2 दिवस चोरी करीत नाही तिथून पुढे ते, कारण त्याला काही सापडतच नाही त्याच्यात. माझ्या घरावर 13 पत्रे सिमेंटाचे नेतो का नागपूरला टाकतो तुझ्या घरावर नेऊन.
काय काय करावं, हे देशाचा पहिला SIT असेल आंदोलनावर लागली, पहिली आंदोलनावर SIT लागली, ही पहिली असेल. आणि मी 7-8 मंत्री घेऊन जाणार यांची मंत्री. यांना माया मागं कोणी पाहायचं ना, माया मागं ही जनता, हे मायबाप समाज आहे. तुम्हाला ते आंदोलनात कोणीच सापडू शकत नाही, उलट तुमचेच मंत्री सापडू शकते. त्यांनीच लय फोन केले मला 5-6 महिने, मी त्यांच्या सगळ्या रेकॉर्डिंग देत असतो व्हायरल करून. तेच जास्त बोलत होते, तेच येत होते, त्यांना दम निघत नव्हता, रात्र दिवस यायचे, दिवस दिवस बसत होते. ते जर सकाळी 11ला आले तर पहाटे 3 वाजता उठून जातात. त्यांनी फक्त हे डाव टाकायचं काम केलंय. हे डाव मात्र मी त्यांचा यशस्वी नाही होऊ देणार. यांचे आतापर्यंत जेवढे ट्रॅप आणि षडयंत्र होते सगळे मोडलेले आहेत आपण सगळे. आता हे शेवटचा ट्रॅप आहे त्यांचा आपल्यावर, हे शेवटचा षडयंत्र आहे. हे SIT नेमणं, हे कुठं काय शोधायचं त्यांना शोधणं. अहो मराठ्यांच्या जेसीब्या, मराठ्यांचा डिझेल, मराठ्यांचं भाडं देतात मराठी, मराठ्यांचे फुलं येतं, रस्ता मराठ्याचा, लोक मराठ्याची, आंदोलन मराठ्यांचं, मागणी मराठ्यांची, तुम्हाला काय नाही ते जेसीबीवर कशामुळे गुन्हे दाखल करता? आणि तुम्हाला जर त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम झाली तर इथून पुढं मग टाकतो मी सुद्धा. आता माझ्यावर एकट्यावर फक्त मराठ्यांच्या आंदोलनावर फक्त 10च्या नंतर भाषण करायचं नाही, बाकीचे होत्या 10च्या नंतर कसं काय गुन्हे दाखल होत नाही ते बी बघतो मी त्यांच्यावर बी. आता आमच्या ताफ्यामुळे ट्रॅफिक जाम होती, त्यांच्या वेळेस बी बघू ना, आता त्यांच्या वेळेस पण बघू ना. आमच्या बोर्डामुळे अडचण गावात होती, त्यांचे पण लागतील ना आता, त्यावेळेसही बघू. हाताने वातावरण दूषित करायला लागला devendrafadnavis हातानं, आणि बोलल्यावर असा राग येतो भयानक. एक दिवसभर अधिवेशन डोक्यावर घेतलो मला अटक करा म्हणून, आणि ते 4-5 आमदार मंत्री ते डबडे इकडून तिकडून आरडते, करा अटक करा अटक. मला हो ते नुसता गिरीश महाजन बोललाय तर त्याच्या मतदारसंघातले लोक आंतरवाली यायला लागले. तिथल्या मराठ्यांना ते कुणबी आहेत पण ते म्हणतात कुणबी आहेत पण आम्ही पण मराठी आहेत. तुम्ही जात एकत्र केली आम्हाला स्वाभिमान आहे तुमचा, तुम्ही जातीसाठी लय झटताय, आम्हाला आरक्षण हे सगळं आहे, तुमची खरंच गरज नाही आम्हाला. मला येऊन म्हणते तरीही आमच्या इतकं जिव्हारी लागलंय म्हणले ते बोलल्याला, आणि 34% आहेत आम्ही थोडे नाहीत म्हणले, याचा तांदात पलटी करतो म्हणले ह्या बारी. घेतलं का हाताने वाजून, काही गरज होती बोलायची? जे जे आमदार बोलले त्यांचे सुद्धा पंचायत समितीचे मेंबर, जिल्हा परिषदचे माजी मेंबर, ते सुद्धा माझ्या गटात आहेत. मी नाव सुद्धा सांगू शकतो, आपल्या पोटात काही राहत नसतं. हा कोण कोण येते तुमच्या इथे सुद्धा येते.
ते बी तिकडे येऊन म्हणतात आम्ही त्याच पक्षात जरा आमच्या बी लेकराला आरक्षण लागणार आहे. चुकलंच बरं का साहेबाचं बोलताना, पण जाऊन द्या आता मी काम घेतलेलं तेवढे बिल निघूस तर नाही, आम्ही उलट पालटच करतो. शपथ सांगतो मी, खोटं बोलता येत नाही मला. जाती विरोधात बोलायला लागले म्हणे मग आम्ही कार्यक्रम लावतो, आम्ही पक्षाचे, पण आमच्या जातीचे पोरांचं कल्याण होईल. हे राजकारण काय आज होईल उद्या जाईल म्हणे, सत्ता येईल परवा जाईल, निवडून येतो आणि पडतो, पण लेकराला आयुष्यभराचं आरक्षण मिळणार आहे म्हणे. आमचे लेकर अधिकारी बनते. हे उगाच मध्ये बोलल्यावर काही गरज नसून, पण आम्हाला तसं म्हणता येत नाही. म्हणजे याचा अर्थ काय आहे की बऱ्याच आमदारांच्या सुद्धा टांगे पलटी करणार आहे, कारण हिशोब तर क्लिअर होणार आहे. मला पक्षात नाही देणे घेणं, पुन्हा ते सांगतो, तुम्ही माझा शोध घेऊन बघा, ज्या पक्षाचा माणूस बोललाय त्याला सोडलेलंच नाही, मग ते विरोधीचा असो नाही तर सत्तेधाऱ्यातला असो. आरक्षणाच्या आणि मराठ्यांच्या विरोधात बोलला की मी ऐकूनच नाही, त्याने माझ्या दोन तोंडात टाकल्या तरी चालतं, मी त्या खातो. पण जातीच्या विरोधात बोलला मी त्याला वाजविल्याशिवाय सोडितच नाही. आणि हे स्वप्न बघते विनाकारण तिसरंच काहीतरी नेत्याला खुश करायचं. अरे तुमच्या जातीचं वाटलं होईल ना, तुम्ही काय बोलताय कुठं? तुम्हाला भान आहे का तुमच्या जातीच्या लेकरांच्या अन्नात माती आणि विष घालायला निघाला तुम्ही? हे पाप कसं डोक्यावर घेता तुम्ही? हे कोणतं पातक करायला लागला तुम्ही पक्षासाठी आणि तुमच्या नेत्यासाठी? पक्ष आणि नेता किती दिवसाचा आहे? पक्ष आणि नेता नाही मोठा करत तुम्हाला, हे गोरगरीब मराठे तुम्हाला तिथं बसवते त्या पदावर. यांनी जर याचा हात काढला ना, तुमची किंमत कमी व्हायला काहीच लागणार नाही, कारण शून्य किंमत तुमची करायला वेळ लागणार नाही, कारण तुमचं अस्तित्व फक्त गुलालावर आहे. आणि एकदा मराठ्यांनी जर ठरवलं ना, उभ्या जिंदगीत कधीच हे डोक्याला गुलाल लागून देणार नाहीत आयुष्यभर. कारण शेवटी आम्हाला आमचे लेकरं मोठे महत्वाचे. याच्यात कोण आरक्षण घेणार नाही? राजकारणी मराठा बी घेणार आहे, मग तो सगळ्या पक्षातला व्यावसायिक मराठा घेणार आहे, नोकरदार मराठा सुद्धा घेणार आहे, शेतकरी मराठा, कष्टकरी मराठा, सगळेच करोडो मराठी इथं आरक्षण घेणार आहे. मग इथं जातीचा प्रश्न आहे. जातीच्या प्रश्नाच्या वेळेस तुम्ही जातीतून बोलायचं सोडून तुम्ही नेत्याकडून कसं काय बोलता? मग हे तुम्हाला एवढा राग येतो, सांग ना पाहिजे त्याला, सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना तुम्ही काढलेली अंमलबजावणी करा त्याच्या म्हणून सांग. संधी आहे devendrafadnavisला पुन्हा एकदा, तुमचे आणि आमचे काय दुश्मनी नाही, मला काय देणं घेणं नाही त्या राजकारणात. तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी द्या, ठरलेले 5-6 विषय ते द्या, हेच मराठी तुम्हाला डोक्याला घेऊन नसते बघा, नसतात का नाही. आमचं देणं घेणं फक्त आरक्षणाशी राजकारणाशी नाही, आमच्या लेकराचं त्याच्यात हित आहे. आणि आपल्याला सुद्धा एकदा जर लेकराला आरक्षण मिळालं ना, कोणत्याच नेत्या पुढे हात पसरायची गरज नाही. आपलेच लेकर अधिकारी होणार आहेत, तुम्हीच कॉलर टाईट करून रस्त्याने चालता, तुम्हाला काय करायचं कोणापुढे हात पसरायचे? कारण हे आरक्षण राज्यापासून केंद्रापर्यंत आहे आणि हेच आरक्षण आपल्याला मिळवायचं. तुम्ही गावोगावी जागृती करा. मला अंबेजोगाईपर्यंत जायचं आहे, लातूर बी का? मला वाटतं वाजत पाठ पाच आता. हे तुमचे फोटो एक मला सुधरून देत नाही. हे लय अवघड काम आहे हे फोटो. हे इतकं डेंजर काम झालंय ना, लय डेंजर काम. मी इथं 12 वाजता झोपतो, 3 वाजेपर्यंत फोटो काढी घेतो. प्रत्येक जण म्हणतो एकच काढून द्या, आणि सगळेजण जाताना फोटो काढा झाले म्हणजे काळजी घ्या, आणि तोच मग झोपून द्यायला. सकाळी 6ला दार वाजतो. मग हे पोरं सांगत ते ना आंघोळ केली, ते म्हणजे एक तर काढून द्या, मग बिगर आंघोळीचा. मला माहिती आहे तुमचं प्रेम आहे माझ्यावरती, पण माझं शरीर मला साथ नाही देत भावा. आता मी तर देवाकडे एवढीच प्रार्थना केली, फक्त आरक्षण मिळूस तर माझ्या शरीराने मला साथ देईल. त्यांच्या मुंडक्यावर बसूनच आरक्षण घेतो, त्यांना शक्यच देत नाही, त्यांच्या षडयंत्राला फिडयंत्राला भेट नाही मी. त्यांनी किती खोटा अहवाल बनवला, मला जेलला टाकलं तरी मी जेलमध्ये मोर्चा करीत असतो कैद्याचा मराठ्याच्या. आत असणारे मराठ्यांचे कैदी सगळ्याला आरक्षण शिकेन मी आतच बसल्या बसल्या. हा, त्याला म्हणून तू काय कामाचा नाही, मी काय कामाचा नाही, आपण दोघं आत येत. आता आताच मोर्चा काढू आपण, तो चुलत्याला होईल तिकडे आरक्षण चल. तिथं जर मुस्लिम बांधवाचे काही कैदी असले ते बी माझ्याच पार्टीत येणार आहात. वंजारी बांधव, धनगर बांधवाचे जर कैदी असले ते पण 12 बलुतेदारांचे सुद्धा कैदी जर आत असले ना, ते सुद्धा माझ्या मोर्चात आत सामील होणार. येवले वल्याचे सोडून सगळे आपले. तुम्ही काळजी करू नका, फक्त एकजूट राहा. पुन्हा एकदा मोठ बांधवा, कारण आपल्याला पुन्हा एकत्र येण्याची आवश्यकता भासू शकते असा अंदाज आहे. आंतरवालीला कधी 1.5 ते 2 करोडच्या संख्येनं आला होता. आता जर एकत्र यायची वेळ आहे ना, 5 ते 6 करोड मराठ्यांनी एकत्र यायचं आणि जगाला ताकद दाखवायची. आपण 900 एकर रान बघितलंय, आणखी 1.5-2 हजार आपल्याला पार्किंगसाठी कमी पडतं. मराठ्यांची लाट काय असती, कारण आपल्याला ही लाट आपल्या लेकरांसाठी दाखवायची, आपले लेकरं मोठे होण्यासाठी. गावाची गावात झाडून पुसून तिकडे आले पाहिजेत, माता मावल्यासह सगळे. एकही माणूस गावात नाही राहिला पाहिजे. ज्याच्या गावात चोरी होईल ते गाव सगळं आंदोलनाला लाथ मानायचं. इतकी जागृती करा, गावाची गावं निघाली पाहिजे. जर इकडून लातूर आणि हिंगोली जर निघाली कार्यक्रमाकडे, जिथं ठिकाण असेल तिथं, तर तुमचं शेवटचं टोक पाहिजे लातूरला आणि पुढचं पाहिजे कार्यक्रमाच्या ठिकाणी. 200 किलोमीटर तुम्हाला दोनच जिल्ह्याला लागलं पाहिजे, इतक्या ताकदीनं बाहेर पडायचं. जिथं उभा राहता तिथं सभा सुरू झाली पाहिजे. एकच दिवस लेकरासाठी द्यायचं, पण इतक्या ताकदीनं बाहेर निघायचं, ऊन आणि वारा आणि पाऊस काहीच बघायचं, कारण devendrafadnavis एकदा दाखवायला लागत मराठ्यांची शक्ती म्हणजे काय, आणि जगाला बी दाखवायला लागत मराठ्यांची शक्ती म्हणजे काय.
किमान किमान या राज्यात तरी मराठ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय या राज्याचं पान बी हलू शकत नाही. पान सुद्धा. सगळ्यात मोठा समुदाय मराठ्यांचा या राज्यात. आपण फक्त लेकरांसाठी सावध व्हा. राजकारणाशी मला पुन्हा सांगतो देणं घेणं नाही, पण आरक्षण घेतल्याशिवाय मी मागं आता हटत नाही. माझा शब्द आहे तुम्हाला, मला जेलमध्ये टाकू द्या किंवा आंदोलनात मरू द्या, पण तुम्हाला आरक्षण दिल्याशिवाय मी एक इंच सुद्धा मागं हटणार नाही. हे शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो. धन्यवाद.